भुवैकुंठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरी नगरीच्या सभोवताली असलेल्या अवैध धंद्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी आता पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी मोहीम हाती घेतली असून जिथे कुठे अवैध धंदे सुरू असतील याची कुणकुण लागताच थेट धाड टाकून आरोपीच्या मुसक्या आवळल्या जात आहे. पंढरपूर मोहोळ रोडवरील मौजे नारायण चिंचोली येथील हॉटेल राजमुद्रा रिसॉर्ट येथेही अशीच धाड टाकून तेथे सुरू असलेल्या बेकायदा देह व्यापाराचा अड्डा मोडून टाकला आहे. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने छापा टाकून कारवाई केली. यामध्ये 4 पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. तसेच 5 पुरुष आरोपी विरुद्ध कारवाई सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी दिली आहे.
आज दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी नारायण चिंचोली पंढरपूर तालुक्यामध्ये राजमुद्रा रिसॉर्ट या ठिकाणी इल्लीगल मॉरल ट्रॅफिकिंग आणि देह व्यापार अवैधरित्या चालू आहे याची आम्हाला माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावरती आम्ही ट्रॅप लावला आणि आज जवळजवळ 8 ते 9 त्या दरम्यान आम्ही ह्या ट्रॅप लावून तेथे ह्या रिसॉर्टच्या ठिकाणी कारवाई केली. या कारवाईमध्ये आम्ही 4 महिलांना रेस्क्यू करण्यात यशस्वी झालो आहोत व त्याचबरोबर 4 अक्युज्डला आम्ही नॅब केला आहे व त्याचबरोबर इतर अजून कोणी याच्यात सामील आहे का याची चौकशी करून त्यांना हे आरोपी म्हणून निष्पन्न करून आमची ही काही जी कारवाई आहे ती चालू आहे. हॉटेलचे मालक जो आहे तो त्या ठिकाणी त्या काउंटरवरती रिसेप्शनवरती आढळला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणाहून त्या रिसेप्शनमधून रजिस्टर्स ज्यामध्ये वेगवेगळ्या लोकांची नावं व महिलांची नावे आहेत व त्याचबरोबर त्यांचा मोबाईल ज्यामध्ये वेगवेगळे फोटोज व UPI transactions जे झाले आहे त्याची माहिती आहे. ते आम्ही जे काही इतर सामग्री आहे त्याचबरोबर ते काही कॉन्ट्राबँडचे पॅकेट्स आहेत व त्याचबरोबर इतर कॅश आहे ही आम्ही जप्त केलेली आहे. बस. आता ह्या ज्या महिला आहेत त्यांना आम्ही शेल्टर होममध्ये ट्रान्सफर करणार आहोत व त्याचबरोबर जे आरोपी आहे त्यांना उद्या माननीय कोर्टामध्ये हजर करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई जी पुढे आहे ती चालू आहे आणि ती चालू राहील.